आपला पहिला प्रश्न आहे, घरात कापूर जाळल्याने कोणत्या आजारापासून वाचू शकतो? ए ताप, बी डेंग्यू, सी कावीळ, डी खोकला. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा मित्रांनो. आपले उत्तर आहे बी डेंग्यू. प्रश्न क्रमांक दोन, मणक्यामध्ये किती हाडे असतात? ए तेहतीस हाडे, बी पस्तीस हाडे, सी चाळीस हाडे, डी त्रेचाळीस हाडे. आपले उत्तर आहे ए तेहतीस हाडे. प्रश्न क्रमांक तीन, सोयाबीनमध्ये किती टक्के प्रोटीन असते? ए तीस टक्के, बी चाळीस टक्के, सी पन्नास टक्के, डी सत्तर टक्के. आपले उत्तर आहे बी चाळीस टक्के. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? A Kerala, B Goa, C Rajasthan, D Madhya Pradesh. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे सी राजस्थान. प्रश्न क्रमांक पाच, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए पाच सप्टेंबर, बी दहा सप्टेंबर, सी पंधरा सप्टेंबर, डी वीस सप्टेंबर. आपले उत्तर आहे ए पाच सप्टेंबर. प्रश्न क्रमांक सहा, बिना पाणी पिल्याशिवाय माणूस किती काळ जगू शकतो? ए तीन दिवस, बी पाच दिवस, सी सात दिवस, डी दहा दिवस. आपले उत्तर आहे सी सात दिवस. प्रश्न क्रमांक सात, कोणते व्हिटॅमिन जखम भरण्यास मदत करते? A vitamin K, B vitamin D, C vitamin A, D vitamin C. आपले उत्तर आहे ए व्हिटॅमिन के. प्रश्न क्रमांक आठ, राम मंदिर बांधण्यासाठी किती वेळ लागला? ए दोन वर्ष, बी तीन वर्ष, सी पाच वर्ष, डी एक वर्ष. आपले उत्तर आहे बी तीन वर्ष. प्रश्न क्रमांक नऊ, कोकिळा कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? A Goa, B Uttar Pradesh, C Jharkhand, D Tamil Nadu. Video आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो.
आपले उत्तर आहे सी झारखंड. प्रश्न क्रमांक दहा, जगप्रसिद्ध ताजमहालाची उंची किती मीटर आहे? ए त्र्याहत्तर मीटर, बी त्रेसष्ट मीटर, सी त्रेपन्न मीटर, डी त्रेचाळीस मीटर. आपले उत्तर आहे ए त्र्याहत्तर मीटर. प्रश्न क्रमांक अकरा, पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे? ए वीस वर्ष, बी पंचवीस वर्ष, सी तीस वर्ष, डी पस्तीस वर्ष. आपले उत्तर आहे बी पंचवीस वर्ष. प्रश्न क्रमांक बारा, महात्मा गांधींच्या पत्नींचे नाव काय होते? A Kasturba Gandhi, B Sonia Gandhi, C Indira Gandhi, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे ए कस्तुरबा गांधी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.